पुढची बातमी पाहूयात. झालं गेलं विसरून आंबेडकरांनी किंग मेकर होण्यासाठी MIM सोबत युती करण्याचं आवाहन जलील यांनी केलंय. तर MIM इतर पक्षातील चांगल्या उमेदवारांना पाठिंबा देणार असल्याचं Imtiyaz Jaleel यांनी सांगितलेलं आहे. यापूर्वी MIMनं 6 जागांवरती लढण्याचं ठरवलं होतं, मात्र इच्छुकांची संख्या आता वाढल्यानं अधिक जागांवरती लढण्याचे देखील त्यांनी आता संकेत दिलेले आहेत.
आता ही टाइम गेलेला नाही आहे. MIM आणि वंचित हे नॅचरल अलायन्स आहे आणि लोकांना एक पर्याय पाहिजे आणि ते पर्याय मला असं वाटलं होतं की MIM आणि Vanchit Bahujan Aaghadi आणि दुसरे जे पक्ष आहे ज्यांना डावलण्यात आलेले आहे ते सगळ्यांना घेऊन आपण एक मोठी ताकद उभी केली असती. पण याचा निर्णय जे आहे आम्ही त्यांच्यावर सोडलेले आहे.
MIM कडून दरवाजे खुले आहेत.
आमचे दरवाजे, खिडक्या सगळं काही उघडं आहे.
त्यांनी यावं किंवा बोलवावं.
हां, मग काय आहे की त्यांनी बोलावं तर नक्की ओवैसी साहेब जातील, त्यांना भेटतील, बोलतील त्याच्या बाबतीतच. पण आम्हाला असं वाटतंय की सुवर्ण संधी आपल्या समोर आलेली आहे आणि ते सुवर्ण संधीचा आपण फायदा घेत नाही आहे. ओवैसी साहेबांनी बाहेरूनही एक एजन्सी नेमली होती, ते एजन्सी आपल्या ही सर्वे केलेला आहे की कोणत्या सीटवर कशा परिणाम होणार आहे, कोणाचा जास्त प्रभाव आहे तिथे. आम्हाला असा दिसू लागलेला आहे की काही असे चांगले कॅन्डिडेट्स आहेत ते दुसऱ्या पक्षातले, दुसऱ्या पक्षातले म्हणजे ते कोणत्याही पक्ष असू शकतं, ते कोणताही पक्ष असू शकतं, त्यांचे चांगले कॅन्डिडेट्स असले तर नक्की आम्ही त्यांना बाहेरून समर्थन देणार आहे.
भाजप.
समजा जिथे आम्हाला असं वाटलं की आमचे कॅन्डिडेट्सच नाही आहे आणि आमचे वोटर्स जे आहे ते संभ्रमात आहे की कुणाला मतदान करायचे आहे, तर त्याचा निर्णयही आम्ही ठरवू की या पार्टीचा हे कॅन्डिडेट चांगला आहे, तुम्ही त्याच्या बाबतीत विचार करू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.